क्रेडाई Pandharpur ने गृह उत्सवाचे आयोजन उत्कृष्टपणे केले आहे. या प्रदर्शनामुळे ग्राहकांना एकाच ठिकाणी गृहप्रकल्पाशी संबंधित सर्व माहिती उपलब्ध होत आहे. भविष्यात Pandharpur च्या विकास योजना राबविताना क्रेडाई Pandharpur ला सामावून घेतले जाईल, असे प्रतिपादन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. क्रेडाई Pandharpur ने आयोजित केलेल्या गृह उत्सवाचे शुक्रवारी उद्घाटन करताना ते बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, credai नॅशनलचे Sunil Furde, governing council member Shantilal Kataria, Pranav Paricharak आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक क्रेडाई Pandharpur चे अध्यक्ष अमित शिरगावकर यांनी केले, तर स्वागत उपाध्यक्ष आशिष शहा यांनी केली. याप्रसंगी क्रेडाई Pandharpur चे सचिव मिलिंद देशपांडे, सहसचिव शशिकांत सुतार, खजिनदार संतोष कचरे, पी आर ओ विवेक परदेशी, क्रेडाई Pandharpur चे सर्व सदस्य तसेच क्रेडाई वुमन्स विंग व क्रेडाई युथ विंगचे सर्व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मैत्रेयी केसकर यांनी केले, तर आभार सचिव मिलिंद देशपांडे यांनी मानले. या गृह उत्सव प्रदर्शनामध्ये बांधकाम व्यावसायिकांचे गृह प्रकल्प, plots, row house, open plots यांचे प्रदर्शन केले जाणार आहे. बांधकामास आवश्यक असणारे सळई, सिमेंट, रंग, सॅनिटरी वेअर आदी साहित्य व गृहकर्ज पुरवठा करणाऱ्या वित्तसंस्था या सर्वांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावी, या दृष्टिकोनातून क्रेडाई Pandharpur ने प्रथमच या गृहोत्सवाचे आयोजन केले आहे. या प्रदर्शन पाहण्यासाठी Pandharpur परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे. प्रदर्शनासाठी येणाऱ्या नागरिकांसाठी क्रेडाई Pandharpur तर्फे आकर्षक बक्षिसे व स्कीममध्ये बुकिंग करणाऱ्या ग्राहकांसाठी आकर्षक सूट देण्यात आली आहे. यावेळी बोलताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले की, क्रेडाई संघटनेने सामान्यांसाठी परवडणाऱ्या घरांचे गृहप्रकल्प हाती घ्यावेत. राज्य शासन त्यांना जमीन उपलब्ध करून देण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करेल.
धाडस करायला अडचण नसते, कारण ते राजकारणात नाही आहे. असं मी म्हटलं तर मी पुण्याला पोचेपर्यंत माझ्या विरुद्ध निदर्शनं सुरू होतील. पण हे खरंच आहे की खूप म्हणजे मला तर वाटत होतं की एक दहा बारा स्टॉलचं एखाद्या शाळेत, कॉलेजमध्ये आहे की काय. मग मला इथून लवकर आल्यामुळे सर्किट हाऊसला एक कप चहा पिऊ आणि मग जाऊ असं प्रशांत मालकाने म्हटल्यामुळे एक क्रॉस करून आम्ही पुढे गेलो. माझे ओ एस डी म्हणाले की हे बघा हे आहे, पण एवढा मोठा डोम कसा काय असेल, म्हणजे शाळेत असेल म्हटलं. आणि त्यामुळे कटारिया जे म्हणाले ते खरं आहे की खूप चांगला प्रयत्न, यशस्वी प्रयत्न हा झाला असे शांतीलालजी कटारिया, क्रेडाईचे उपाध्यक्ष सुनीलजी फुर्डे, स्वतः हे खरंच आहे की शांतीलालजींनी अपेक्षा व्यक्त केली प्रशांत मालकांकडून की जी फॅमिली ह्या शहरातच नाही तर जिल्ह्यामध्ये त्यांनी मनात आणलं तर काही करू शकतात, राजकीय पण करू शकतात आणि कमर्शियल पण करू शकतात. असे प्रशांत मालक परिचारक आणि या सगळ्या परिचारक कुटुंबाला मला वाटते मोठे मालक असतानापासून जो एक सुपर ब्रेन आहे तो समोर बसला आहे आणि ते नेहमी खालीच बसतात, वर कधी बसत नाहीत, असे उमेश मालक परिचारक, क्रेडाईचे वेगळे पदाधिकारी, प्रामुख्याने अध्यक्ष अमित शिरगावकर, उपाध्यक्ष आशिष शहा, सचिव मिलिंद देशपांडे, खजिनदार संतोष कचरे, सहसचिव शशिकांत सुतार, पी आर ओ विवेक परदेशी असे सर्व मान्यवर, प्रामुख्याने प्रणव परिचारक या सगळ्या उपक्रमामध्ये सगळ्यांच्या खांद्याला खांदा भिडून आहेत. आणि क्रेडाईचे सर्व सभासद बंधू भगिनी, मला तेही एक आश्चर्य वाटलं. म्हणजे एका बाजूने हे आश्चर्य वाटलं की इतकं मोठं कसं, दुसऱ्या बाजूने महिलासुद्धा या व्यवसायात आहेत. त्यावर प्रशांत मालकांचं Pandharpur हे मोठं शहर झालं तरीसुद्धा सगळ्याच कुटुंबाचे ते मेंबर असल्यामुळे काही बोलू शकतात. त्यामुळे ते म्हणाले की त्या फक्त लिखापडीचं काम करतात. लिखापडी पण प्रत्यक्षामध्ये वेगवेगळ्या स्टॉलवर आपल्या नवऱ्याच्या खांद्याला खांदा भिडवून त्या होत्या, प्रोजेक्ट समजावून सांगत होत्या. हा एक मोठा आश्चर्याचा आणि आनंदाचा विषय आहे, कारण आज दुपारी सात कोटीचं टार्गेट, सात कोटी घरं झाली की जवळजवळ या देशातल्या प्रत्येक माणसाला तीनशे स्क्वेअर फीटचं घर मिळायला असं होईल. आपला व्यवसाय करत असताना या मोदींच्या स्वस्त घरं नावाच्या स्कीममध्ये आपण थोडंसं घुसलं पाहिजे. सध्या आहे, कारण आधी मॅडम रेव्हेन्यू, पी डब्ल्यू सगळं होतं, पण एक सिनियर मिनिस्टर म्हणून सगळ्यांशी असलेला संबंध म्हणजे कोणालाही म्हणू शकतो की मला एक बैठक लावून पाहिजे. त्यामुळे तुम्ही एक चार मुद्दे मला ॲडव्हान्समध्ये द्या, त्याच्यावर माझं डिपार्टमेंट गेले पाच वर्ष म्हणजे चौदा ते एकोणीस रेव्हेन्यूमध्ये आणि पी डब्ल्यू काम केल्यामुळे आमचाच अभ्यास इतका मोठा आहे की तो पूर्वतयारी करून आपण कन्सर्न मिनिस्टर म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील किंवा रवी चव्हाण किंवा गृहनिर्माण आहे अतुल सावेंकडे, अतुल सावे यांच्यावर बैठक करू असा मी आपल्याला शब्द देतो. आणि खूप चांगलं एक्झिबिशन केलं आहे त्याबद्दल अभिनंदन करतो.